सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. समाजसेवक पत्रकार राजेश भांगे यांना एका आदिवासी महीलेचे मिळाले पाकीट परत दिले. समाजसेवक, गोरगरीब जनतेसाठी काम करणारे पत्रकार म्हणून बिरुदावली असलेले राजेशजी भांगे यांना काही दिवसांपूर्वी पैशाचे पाकीट मिळाले होते आणि त्यात पायातले जोडवे, घराची चावी आणि काही पैसे होते. ते आदिवासी महिलेला त्यांनी प्रामाणिकपणे परत केले आहेत. दोन दिवसांपूर्वी धसई रामपूर येथील संगीता गणपत मेंगाळ, राहणार रामपूर धसई, ही महिला दुकानात काहीतरी सामान घेण्यासाठी आली होती. ती सामान घेऊन गेली, पण तिचे पाकिट रस्त्याच्या कडेला पडले असल्याचे राजेशजी भांगे यांना अर्ध्या तासाने दुकानातून बाहेर आल्यावर समजले. त्यांनी ते पाकिट उचलले. दोन दिवस त्या कोणीतरी महिला आपल्या दुकानावर येऊन पाकिट घेऊन जाईल असे वाटत असल्याने त्यांनी दोन दिवस तिची वाट पाहिली, परंतु तसे न झाल्याने शेवटी त्यांनी बुधवारी व्हॉट्सअप ग्रुपवर फोटो टाकले आणि त्याप्रमाणे रामपूरवरून रात्री आठ वाजता फोन आला, माझ्या आईचे पाकिट हरवले आहे. मग गुरुवारी सकाळी त्या महिलेचा सन्मानपूर्वक पाकिट परत देण्यात आले. यामुळे समाजातील आणि पंचक्रोशीतील आजूबाजूच्या गावातून या प्रामाणिकपणाबद्दल राजेशजी भांगे यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. राजेशजी भांगे, ठाणे.